नाही, मुदतवाढ म्हणजे ई केवायसीला मुदतवाढ होईल, पण नेमके ई केवायसीला प्रॉब्लेम काय काय आहेत, कारण काहींचे आधार लिंक वगैरे जे आहेत त्या खूप मोठ्या.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जेवढ्या पात्र महिला लाभार्थी त्यांची ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला माहिती आहे, राज्य सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्यानंतर ही मुदतवाढ थांबवण्यात आली, म्हणजे अजून देखील ही मुदतवाढ करण्यात आलेली नव्हती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की बहुतांश ज्या महिला होत्या त्यांची ई के वाय सी करताना ई के वाय सी चुकली होती. त्यानंतर राज्य सरकारने परत ते पोर्टल व्यवस्थित केलं होतं आणि एकतीस डिसेंबरपर्यंत ई के ई के वाय सी करायची होती. आणि या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, यामध्ये जे जे प्रश्न आणि उत्तर होते ते प्रश्न आणि उत्तरं पण समजत नव्हते बहुतांश महिलांना आणि त्यामध्ये पण चुकी झालेली होती. सो यानंतर म्हणजे परत आज दोन ते तीन दिवसापूर्वी एकशे एक्क्याऐंशी हा टोल फ्री क्रमांक लॉन्च करण्यात आलेला होता. हा क्रमांक ज्या लाडक्या बहिणींना पैसे येत नव्हते किंवा ज्यांचे काही प्रॉब्लेम होते त्यांच्यासाठी हा टोल फ्री क्रमांक लावण्यात आलेला होता आणि तो सध्या चालू पण आहे. तुमच्या जर काही तक्रारी असतील तर त्या तुम्ही त्या एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावर कॉल करून सोडवू शकतात. आणि आजचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, जे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांनी आज हिंगोलीमध्ये एक वक्तव्य केलेलं आहे आणि हिंगोलीमध्ये त्यांना सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी जी ई के वाय सी करायची असते त्यासाठी मुदतवाढ देण्याची शक्यता आहे. तर हे त्यांना आज वक्तव्य केलेलं आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला. सो हे एक खूप महत्त्वाचं अपडेट असू शकतं. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून आज अजून कुठलंही अधिकृत अपडेट आलेलं नाही किंवा राज्य सरकारकडून सुद्धा असं लेखी कुठलंही अपडेट आलेलं नाही किंवा जी आर वगैरे आलेलं नाही. फक्त नरहरी झिरवळ जे आहेत त्यांनी हिंगोलीमध्ये सांगितलेलं आहे की ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ मिळू शकते. सो एक जर ही राज्यामध्ये बहुतांश महिला आहेत ज्यांची ई के वाय सी प्रलंबित होती, जर ही मुदतवाढ भेटली तर महिलांना आणखी ई के वाय सी करता येईल. सो आपला हेतू असतो तुमच्यापर्यंत खरी आणि जेन्युइन माहिती पोहोचण्याचा. आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.